सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे जे विद्यार्थी मित्र पोलीस भरती तयारी करतात त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्या सर्वांकरता या ठिकाणी एक आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये जे आहे बऱ्याच ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी पोलीसची जी पदे आहेत ती या ठिकाणी मंजूर झालेली आहे. यानुसार आपल्याला दिसून येतं की या जी आरनुसार जे आहे मुंबई_पोलीस दलात एकूण रिक्त पदे शिपाई, वाहन चालक, पोलीस बँड्समन या एकूण पदाची मान्यता प्राप्त पदे आणि सध्या रिक्त पदे असणारी जी आहेत त्या संदर्भात अपडेट या ठिकाणी मिळाली आहे. तर बघा या ठिकाणी एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत जी संख्या होती, ओके, रिक्त पदांची संख्या, तर यामध्ये एकूण मंजूर पदे जी आहेत ती चाळीस हजार सहाशे तेवीस दाखवली आहेत आणि रिक्त किती आहेत तर चार हजार आठशे बेचाळीस पदे या ठिकाणी ही रिक्त आहेत. ओके, बघा या पद्धतीचा विद्यार्थी मित्र या ठिकाणी एक अपडेट निघून आलेली आहे. तर यानुसारच जी आहे की आगामी जी पोलीस भरती आहे ती लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. ओके, बघा यापैकी जी पोलीस शिपाई चालक आहे, चालकासाठी विद्यार्थी मित्र दोन हजार नऊशे पंचवीस पदे या ठिकाणी माप हे झालेली आहेत, दोन हजार नऊशे पंचवीस पदे या ठिकाणी मान्य झालेली आहेत. ओके, पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर पोलीस बँड्समन या पदाची जी आहे तर रिक्त पदे यासाठी बघा बँड्समनसाठी आपल्याला म्हणता येतील की नऊशे चौदा पदे या ठिकाणी आपल्याला भरती प्रक्रिया पूर्ण करून झाली होती, त्यावर नियुक्ती देणे चालू आहे. तर त्यापैकी आता नऊशे सतरा पदे रिक्त आहेत. किती? नऊशे सतरा जी आहे ती या ठिकाणी आपण म्हणू शकतो की रिक्त आहे ते पोलीस चालकांची, तर ते देखील त्या ठिकाणी होणार आहे विद्यार्थी मित्र. त्यामुळे पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्यांनी आत्तापासूनच जे आहे सर्व तयारी सुरू करायची आहे. ओके, बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम मराठी_व्याकरण, सामान्य ज्ञान, गणित, बुध्दिमत्ता हे सर्व विषय आपण आपल्या चॅनलवरती फ्री घेणार आहोत. ओके, बघा या सर्व विषयांचा अभ्यासक्रम तुम्हाला आपल्या चॅनलवरती एकदम फ्रीमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम बघायला मिळणार आहे. याकरता काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा यापूर्वीच एक बातमी निघून आली होती विद्यार्थी मित्रो की पावसाळ्यापूर्वी होणार मैदानी चाचणीचा पूर्ण टप्पा. बघा मैदानी चाचणी जयीचा टप्पा जो आहे हा पावसाळ्याच्या पूर्वीच पूर्ण होणार आहे आणि त्याकरता भरतीचं नियोजनही सुरू झालेलं आहे. बघा येत्या दोन महिन्यात जे आहे दहा हजार जागांवर पोलिसांची पदांची भरती होणार आहे आणि तरुणांना या देखील संधी मिळणार आहे. याकरता विद्यार्थी मित्रो अकरा ते चौदा फेब्रुवारी दरम्यान जे आहे त्या या पोलीस उपनिरीक्षकांच्या पदांच्या मुलाखती झाल्या होत्या. बघा आता यानुसार जे आहे पुढचं जे संख्याबळ आहे ते वाढवण्यासाठी या ठिकाणी पोलीस भरती होणार आहे विद्यार्थी मित्रो. याकरता सांगतो ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, काय करायचं आहे? चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांना महत्त्वपूर्ण पोलीस भरती अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. धन्यवाद.